जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झालं तेव्हा स्वराज्य धोक्यात आलं होतं. स्वराज्याची गादी रिकामी झालेली. स्वराज्याला आपल्याच माणसांच्या राजनीतीने जखडून ठेवलं होतं. या परिस्थितीत गरज होती एक अशा योद्धाची जो आपल्या पराक्रमांनी दुश्मनांना धूळ चारेल. कोण बसेल स्वराज्यावर आणि आपल्या कुशलतेने सांभाळेल स्वराज्याला? काही लोक म्हणत छत्रपती राजाराम महाराज, पण राजाराम महाराजांना पण माहीत होतं की मी नाही तर तो आहे मराठ्यांचा छावा. ते आहेत Chatrapati Sambhaji Maharaj. स्वराज्याच्या गादीवर बसले स्वराज्याचे दुसरे राजा छत्रपती संभाजी महाराज. छत्रपती संभाजी महाराजांच्या राज्याभिषेकाआधी एक युद्ध झाला. त्याच्यात स्वराज्याचे सेनापती प्रतापराव गुजर हे मरण पावले, ज्यामुळे सरसेनापतीची जागा खाली झाली. त्याच युद्धामध्ये गेहलोत खान आणि त्याच्या सैन्यांना धूळ चारली ते म्हणजे सरसेनापती हंबीरराव मोहिते, ज्यांना या पराक्रमामुळे सरसेनापती बनवले गेले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर औरंगजेबाला वाटले की आता याच्यानंतर आपण तो स्वराज्य खूप आरामात आपल्या ताब्यात घेऊ शकतो. त्याच्यातच एक मुघल म्हणाला, आपण स्वराज्याची राजधानी आपल्या ताब्यात घेतली तरच स्वराज्य आपोआप आपल्या ताब्यात येईल. औरंगजेबाला आपल्या सरदाराची ही गोष्ट पटली व त्याने लगेच रायगडावर आक्रमणासाठी तयारी चालू केली. त्याने त्याच्या सरदार शहाबुद्दीन खानला रायगडावर पाठवले. औरंगजेब म्हणाला, तुला रामशेजचं ताब्यात घेता नाही आला, यावेळी रिकाम्या हाती परत येऊ नको. शहाबुद्दीन खान व त्याच्या लाखोच्या सेनेने रायगडावर आक्रमण करायला रवाना झाले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर मराठ्यांचे सरदार आपल्याच स्वराज्याची गद्दारी करत होते, ही गोष्ट त्यांना माहीत होती. शहाबुद्दीन खानने काही मराठा सरदारांना आपल्या सैन्यात दाखल केले. आपल्या सैन्यांसह त्यांनी बोरघाट पार करत कोकणमध्ये रायगडच्या पायथ्याशी पोहोचले. त्यांनी आपला तंबू रायगडावरून चार पाच मैल लांब व पाचनमध्ये लावला. शहाबुद्दीन खान रायगडाजवळ येताच त्याने आपल्या सैनिकांसोबत आजूबाजूतील गाव लुटले व लोकांची घरं जाळली व लोकांना मारायला लागली. जेव्हा ही बातमी संभाजी महाराजांना समजली, संभाजी महाराज म्हणाले, शहाबुद्दीन खान दुसऱ्या गावावर हमला करण्याआधी आपण त्याला थांबवायला पाहिजे. मराठ्यांकडे फक्त पंधरा हजार सैन्य होतं. तेव्हा महाराज म्हणाले, एवढ्या मोठ्या सा लाखोच्या सैन्यांसोबत आपले फक्त पंधरा हजार सैन्य कसे लढेल? तेव्हा हंबीरराव मोहिते म्हणाले, महाराज मी आहे ना, चिंता करू नका, आपण काहीतरी रणनीती म्हणून त्यांना धूळ चारू. हंबीररावांनी आपल्यासोबत बहादूर सैनिक कृपलजी भोसलेला आपल्यासोबत घेतले व मराठा सैन्यांचा वेगवेगळ्या तुकड्या बनवल्या. एका तुकडीचं नेतृत्व हंबीरराव मोहिते करत होते आणि दुसऱ्या तुकडीचं नेतृत्व कृपलजी भोसले करत होते. त्यांनी अशी रणनीती केली, जेव्हा मुघलांच अर्धे सैन्य जेव्हा गाव लुटत असेल तेव्हा सैन्य गावावर हमला हमला करायला जात.
त्यांच्यावर तुम्ही लांबून बाणाने व भाल्याने हल्ला करा. तुम्ही त्यांना तिथेच युद्धात अडकवत ठेवा. मी इथे शाबुद्दीन खानला सरळ करतो. हर हर महादेव म्हणत मराठ्यांच्या सैन्यांची एक तुकडी गावाकडे गेली व हंबीरराव मोहिते यांची दुसरी तुकडी शाबुद्दीन खानच्या छावणीकडे गेली. रणनीतीनुसार हंबीरराव यांनी शाबुद्दीन खान व कृपालजी यांनी मुघल सैन्यांवर हमला केला. खूप भयानक युद्ध झालं. इकडे कृपालजींनी बंदुका व बाणांच्या हमल्याने मुघल सैन्याला येडं केलं. त्यांना समजत नव्हतं की याचा कसा प्रतिकार करायचा तो. व तिकडे हंबीररावांनी शाबुद्दीन खानला चांगलाच घाम फोडला होता. त्याला माहीतच नव्हतं की हंबीररावांशी कसं लढायचं. ते शाबुद्दीन खानने हंबीररावांच्या तलवारीबद्दल ऐकलं होतं व पहिल्यापासून घाबरलेला शाबुद्दीन खान अजून घाबरला व युद्ध करायचं सोडून तो पळू लागला. मुघल सैन्याने बघितलं की आपले सरदार पळत आहेत म्हणून ते पण आपला जीव वाचवण्यासाठी पळू लागले. हंबीरराव मोहिते यांनी त्याचा पाठलाग केला व हमला थांबवला व गावातील मुघल सैन्य पण पळपळ करू लागले. हंबीरराव यांनी गावात एक सैन्य पाठवला की व कृपालजी यांना हमला थांबवण्याचा आदेश दिला व ते म्हणाले की आपण जिंकलो. शाबुद्दीन खान पळून गेला. हंबीररावांनी केलेल्या युक्तीच्या वादाने स्वराज्यावर आलेलं संकट टाळलं गेलं. लाखोची सेना असून काही फायदा नाही, फक्त मनात जिंकण्याची ताकद पाहिजे. हंबीरराव मामा एक स्वराज्याचे शिलेदार होते. त्यांनी मरेपर्यंत स्वराज्याच्या हितासाठी आपला जीवन व्यतीत केला. छत्रपती शिवाजी महाराजांपासून ते संभाजी महाराजांपर्यंत त्यांनी आपला सरसेनापतीचा कार्यकाळ खूप जीव लावून पार केला. हंबीरराव यांना ओळखले जायचे त्यांच्या तलवारी, त्यांचा कधीच हार न मानणारा योद्धा. त्यांच्या तलवारीवर सहा चांदीचे सिक्के होते. जो मावळा एक युद्धात शत्रूंना शंभर शत्रूंना मारेल त्यांच्या तलवारीवर Shivaji Maharaj एक चांदीचा सिक्का लावत. हंबीरराव मोहिते हे एकमात्र असे योद्धा होते तलवारीवर सहापेक्षा जास्त चांदीचे सिक्के होते. असंच कोणी स्वराज्याचा सरसेनापती नाही बनत. जय भवानी, जय शिवाजी. अशाच इतिहास संबंधी माहिती मिळवण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.